कधी कधी ना तोंडाला अजिबात चव नसते किंवा जेवताना भाजी खाऊन कंटाळा येतो आणि काहीतरी मस्त झणझणीत ठेचा खावाच वाटतो, त्यावेळेस तुम्ही हा टोमॅटो आणि मिरचीचा ठेचा नक्की ट्राय करू शकता. तर काय करायचं आहे, सर्वात प्रथम गॅसवरती तवा ठेवायचा आहे. गॅस मध्यम आचेवरती चालू ठेवायचा आहे. तव्यामध्ये 2 चमचे तेल घालायचं आहे. तेल चांगलं गरम झालं की यामध्ये अर्धी छोटी वाटी शेंगदाणे घालायचे आहेत. शेंगदाणे सर्वात प्रथम घालायचे आहेत कारण शेंगदाणे भाजण्यासाठी थोडा वेळ लागतो. शेंगदाणे थोडेसे भाजून घ्यायचे आहेत, खूप जास्त लालसर करायचे नाहीत, हलकेसे हे तळले गेले पाहिजेत. आता यामध्ये 7 ते 8 हिरव्या मिरच्या घालायच्या आहेत. या हिरव्या मिरच्या तिखट आहेत त्यासाठी मी 7 ते 8च वापरल्या आहेत. जर तुम्हाला तिखट हिरव्या मिरच्या नको असतील तर पोपटी कलरच्या फेंट अशा त्या मिरच्या मिळतात, त्या खूप सपक असतात, तर त्या देखील तुम्ही ते वापरू शकता. यामध्ये 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या आणि 1 चमचा जिरे घातला आहे. आता हे व्यवस्थित मिक्स करून भाजून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपण एक टोमॅटो बारीक चिरून घेतला आहे, तो घ्यायचा आहे. पण सर्वात महत्त्वाचं म्हणजे टोमॅटोची फक्त आपण साल घेतली आहे, बियांचा भाग अजिबात घ्यायचा नाही. कारण जर बियांच्या भागासकट आपण टोमॅटो चिरून घेतले ना तर जो हा ठेचा तयार होतो ना तो ओलसर तयार होतो. तर आपल्याला ओलसर ठेचा अजिबात तयार करायचा नाही, एकदम ड्राय असा ठेचा तयार करायचा आहे. त्यासाठी टोमॅटोच्या फक्त सालीचा भाग बारीक तुकड्यामध्ये कट करून घ्यायचा आहे आणि तो इथे वापरायचा आहे. त्याचबरोबर यामध्ये अर्धा चमचा मीठ घातला आहे. हे व्यवस्थित मिक्स करू. ऑलरेडी मिरची, लसूण, शेंगदाणे भाजलेले असल्यामुळे टोमॅटो भाजण्यासाठी वेळ लागणार नाही. टोमॅटो हलके सॉफ्ट होऊ द्यायचे आहेत. गॅस मध्यम आचेवरती ठेवूनच पूर्ण प्रोसेस करायची आहे. आता यामध्ये फक्त 2च चिमटभर साखर घालायची आहे, कारण टोमॅटोचा जो आंबटपणा आहे तो बॅलन्स करण्यासाठी आपण यामध्ये 2च चिमट साखर घातला आहे. थोडीशी कोथिंबीर घालू आणि अगदी 1 मिनिटासाठी हे भाजून घेऊ. हे व्यवस्थित भाजून झाल्यानंतर गॅसची फ्लेम ऑफ करायची आहे आणि थोडंसं हे थंड होऊ द्यायचं आहे. आता तुमच्याकडे जर मोठा खलबत्ता असेल तर तुम्ही हे सर्व मिश्रण खलबत्त्यामध्ये घालून ते ठेचून घेऊ शकता. जर खलबत्ताच नसेल तर मिक्सरला हे तुम्ही फक्त 1 ते 2 वेळेसच फिरवून घ्यायचं आहे, कारण याची खूप बारीक अशी पेस्ट करायची नाही. शेंगदाणे, लसूण, मिरची जे आहेत त्याचे मोठे मोठे तुकडे राहिले पाहिजेत, इतपतच आपल्याला हे मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. आता इथे माझ्याकडे छोटा खलबत्ता आहे, त्यासाठी मी काय केलं आहे, खलबत्त्यावरचं जे दगड आहे ते घेतलं आहे आणि तव्यामध्येच अशा प्रकारे मी प्रेस करून घेत आहे किंवा चेचून घेत आहे. त्यामुळे हे ओबडधोबड किंवा मोठ्या तुकड्यामध्ये छान असा हा खरडा तयार होतो. आणि हा टोमॅटो मिरचीचा खरडा टेस्टला इतका अप्रतिम लागतो ना की हे तुम्ही भाकरीबरोबर, भाताबरोबर, डोशाबरोबर, कशाबरोबरही खाऊ शकता, इतका टेस्टला अप्रतिम तयार होतो. तर तुम्ही देखील नक्की ट्राय करून बघा, टेस्टला एकदम बेस्ट तयार होतो आणि तोंडाची चव तर खूपच वाढवतो. रेसिपी कशी वाटली ते नक्कीच कॉमेंट करून सांगा. त्याचबरोबर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा. परत भेटू पुढील रेसिपीसह, तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.